ए किमू, कोण आले बघ बाहेर.
बोला. अरे मी काम करतो, तुम्ही बघा ना जरा. अहो कोण जोर जोरात दरवाजा ठोकतं?
एवढ्या जोराजोरात काय दरवाजा ठोकते?
माझ्या बापाची आहे, तुम्हाला पण हिस्सा पाहिजे.
बाबा वारले तेव्हा नाही आली तू ना, आता हिस्सा मागायला आले. नाही देणार जा हिस्सा.
मी पण मा- मी पण माझ्या बापाची मुलगी आहे, मला पण हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे पण तू बाबा वारले तेव्हा आली नाही एकदा. ए किमू, ही हिस्सा मागायला आले बघ बाबाच्याकडे तुझ्या.
हा,
माझ्या बापाची आहे, मला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे पण बाबा वारले तेव्हा नाही आली.
बाबा वारल्यापासून हिला सटवीला आता आठवण आली का?
घेतल्या झाली हिस्सा, मी जाणार नाही म्हणजे नाही.
नाही देणार आम्ही, जा इच्छा तू.
हिस्सा नाही
हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे
आवरे दिवस
देणार, जा आले तशी,
मला.
आली नाही सटवी ना, आता गेला हिस्सा मागायला
कशी मी जाऊ?
आली तशी जा.
आले.
माझ्या बापाची आहे, तुम्हाला हिस्सा पाहिजे.
नाही भेटणार हिस्सा. बाबा वारले तेव्हा नाही आली तू, तुला हिस्सा विस्सा काय भेटणार नाही. आली तशी जा.
बाबाई माझा पण हिस्सा काढलेला, हिस्सा पाहिजे म्हणजे
मग बाबा वारले तेव्हा कुठे होती
बाबा
पाहिजे.
तू?
वारल्यापासून तर ही सटवीला आठवण नाही आली ना, आता शानपण करायला आलेस का?
बा- तू साठवी अशी. बाबाई माझा पण हिस्सा काढलेला.
जा भवानी घरा, आम्ही हिस्सा देणार नाही.
हिस्सा घेतला झाली, हिस्सा
परत जा आले तशी.
जा तिकडं,
घेतला झाली जाणार नाही मी.
बाबा वारले तेव्हा नाही
देणार नाही तुला हिस्सा
हिस्सा
आली तू ना, आता हिस्सा
आम्ही.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही भेटणार हिस्सा. आले तशी जा परत.
बाबाई माझा पण हिस्सा, बाबाची मी पण मुलगी आहे.
हो सांगायला
नाही देणार हिस्सा तुला.
हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
घरा जा, जा घरा तू, येऊ
हिस्सा
आले तशी जा परत
नको, जा
पाहिजे म्हणजे पाहिजे.
जा.
थांबा, मी जरा पोलिसांना फोन लावते.
जा लाव, तुला काय करायचं ते कर, आम्ही नाही घाबरत कोणला.
लाव कोणाला लावायचं त्यांना लाव. जा जा.
इकडे या.
आले तशी लाव जा.
काळे साहेब, तुम्ही पाटलांच्या घरी येता का? भांडणं झाल्यात. हॅलो हॅलो साहेब, येता का तुम्ही? भांडणं झाल्यात पाटलांच्या घरात. हा या या.
आला काहीतरी मॅटर केला खरा. आज त्यांना चांगला झोपतो. अरे फोन आला. हा साहेब बोला. हा त्या पाटलाच्या घरी काय जागेचा मॅटर आहे. हा त्यांना आज सगळ्यांना नीटच करतो. हा साहेब तुम्ही टेन्शनच घेऊ नका. आज त्यांना करतो वाढ ना. काय प्रॉब्लेम नाही साहेब, मी करतो सर्व बरोबर. टेन्शन घेऊच नका. हा हो हो हा हा हो हो हा.
आता का काम तुझा इथं परत?
आता परत खाली आली. हो इकडे या जरा, ही बघा परत आली.
अरे घे घे, काय बोलते बघू तिला.
मी पोलिसांना फोन लावलाय, पोलीस येतात, ते आल्यावर बोलू आपण.
मग ते आले तर येऊ देत ना त्यांना.
हा मग येतात ते आता.
हा माझं हा कर करायचे ते
जा तुला कर करायचं कर जा.
हा मग ते येतात आता, आल्या खाली मी जाणार नाही.
कर.
काय यांचा पावला त्या जागेचा मॅटर. अरे फोन कशाचा पावलात वाजतो? आईचा फोन.
हॅलो बापुरेस, येताना मेथीची भाजी घेऊन येता का?
आई का आला? हा, मेथीची भाजी? अगं आई, चांगल्या कामासाठी चाललोय तर काय पण हा.
अरे बा, आज उपास आहे, ये जरा सकाळी सकाळी येत.
ओ हो आणतो. हो हं.
सकाळी सकाळी गेल्या जा मग संध्याकाळी.
शकताय सांगा शकता काय नंतर बघतो मी. हा खरंच बाबा.
काय नाही हिस्सा हिस्सा भेटणार तुला. बाबा वारले तेव्हा नाही आली तू.
बाबाची आहे तर मी हिस्सा घेऊन जाईल म्हणजे जाईल.
नाही देणार हिस्सा, जा आले तशी
हो ये सटवीला हिस्सा बिस्सा देऊ
बाबा माझा पण हिस्सा, मी पण बाबाची
काय नाही,
नका, हिला घरा पाठवा.
मुलगी आहे.
जा.
हिस्सा घेतल्या खाली जाणारच नाही मी.
नाही देणार तुला हिस्सा हिस्सा काय नाही. मी हिस्सा हिस्सा काय भेटणार नाही तुला.
हिस्सा घेईल हा येऊन घेऊन जाणारच नाही
हिला हिस्सा बिस्सा काय द्यायचं, हिला पाठवून द्या पहिला.
हिस्सा काय नाही द्यायचा, हिला जाऊ दे.
हिस्सा घेतल्या खाली मी जाणार नाही म्हणजे नाही.
नाही हिस्सा देणार तुला, काहीच नाही
हो
साहेब यांना
देणार
पाठवा हिला
सांगा,
तुला.
सटवीला घरा.
आले तशी जाऊ दे परत.
मी हिस्सा घेतल्या खाली जाणार नाही.
तुला देणार सटवीला अजिबात हिस्सा
तुला काय नाही हिस्सा हिस्सा
बाबाची
बिस्सा
द्यायचा, आले
आहे तर मी
देणार नाही.
तशी जा परत.
हिस्सा घेऊन जाईल.
ए तू जा घरातून,
हिस्सा
तू निघून जा.
जा इथून,
हिस्सा नाही भेटणार, काय नाही भेटणार.
यो माझ्या बाबाचा
जा इथून.
हिला जाऊ दे
घर आहे.
हो हिला हिस्सा
जा
मी
देता का मी जाऊ घरातून
इथून,
बाबाच्या इथून
निघून?
जा जा इथून.
जाईल म्हणजे जाईल मी.
हा
बाबा आल्यापासून हिस्सा मागायला आली नाही, आता हिस्सा मागायला आले.
बाबाच्या इथून हिस्सा पाहिजे मला. मी पण बाबाची मुलगी आहे, मला पण हिस्सा पाहिजे. मी पण बाबाच्या मला बाबाच्या इथून
बाबा वारले तेव्हा आली नाही ना, आता हिस्सा मागते का?
नाही देणार
हे आवाज
हिस्सा पाहिजे म्हणजे
तुला हिस्सा,
आले कशी जा
पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे मला बाबाचा हिस्सा
जा जा इथून. नाही देणार हिस्सा, जा
मग
घेऊन घेतले तरी मी जाणार नाही म्हणजे नाही.
अहो पण हिस्सा मागते, आता
जा इथून. नाही देणार, नाही
मी मी
हिस्सा नाही भेटणार
देणार.
हिस्सा मला पाहिजे.
तुम्हाला.
साहेब यांना सांगा मला बाबाच्या इथून हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
ओ बाबा वारले तेव्हा नाही आले ना, आता कसा हिस्सा देणार?
अरे आवाज आवाज बंद कर, मुसळ थोडसा साप
अहो पण बघा ना, बाबा वारले तेव्हा नाही आले ना, आता आले हिस्सा मागायला.
बाबाच्या इथून हिस्सा घेतले तरी मी जाणार नाही.
मग बाबा वारले तेव्हा तू कुठे होती हिस्सा घेऊन?
हिस्सा घेऊन बाबांनी माझा पण हिस्सा काढलेला. हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे मला.
आता नाही भेटणार. बाबा वारले तेव्हा आली नाही ना, आता हिस्सा मागायला आले.
साहेब तुम्ही यांना सांगा हिस्सा
अजिबात देऊ नका हिला
तुला
घेतले तरी
हिस्सा.
हिस्सा नाही द्यायचा आता.
सटवीला घरा पाठवून द्या.
तिला हिस्सा
हिस्सा घेतले तरी मी जाणार
नाही
देणार नाही, काहीच नाही
नाही.
देणार तू, जा इथून,
देणार. बाबा
बाप माझा पण होता.
जा इथून,
वारले तेव्हा आले नाही.
आवाज कमी करा,
जा इथून घरा.
नाही देणार
आवाज कमी.
हिस्सा मला पाहिजे.
हिला हिस्सा.
अरे आवाज कमी कर, मोठ्या साहेबांना फोन आलाय.
हिस्सा देणार नाही तुला, काय पण होते नाही देणार आम्ही आहोत.
हिस्सा घेतल्या तरी मी पण जाणार नाही.
आवाज बंद कर, आवाज बंद कर,
हिस्सा
अहो पण साहेब हिस्सा मागायला आले,
आवाज.
साहेब मला यांना हिस्सा
हिला कसं देणार आपण हिस्सा?
अरे हो हो
द्यायला.
अहो पण बघा ना, हिस्सा मागते ही.
हा साहेब,
हिस्सा हिस्सा काय भेटणार नाही, आले तशी जा परत,
हिस्सा घेतल्या तरी मी जाणार नाही.
साहेब हा जाम मोठा
देणार नाही हिस्सा हिस्सा.
माझ्या बापाचा
पाठवा हिला घरा.
मॅटर आहे.
हिस्सा आहे.
आवाज नाही साहेब, साहेब आवाज नाही,
मग बाय बापा तेव्हा बाप मेला तेव्हा कुठं होती तू?
मी हिस्सा घेतल्या तरी जाणार नाही म्हणजे नाही.
मोठा मॅटर आहे साहेब.
हिस्सा हिस्सा भेटणार नाही तुला,
हिस्सा
हा साहेब
देणार नाही मी,
घेतल्या तरी मी जाणार नाही.
हो हिला
देणार नाही हिस्सा.
तू
अजिबात देऊ नका काही
करतो.
बस गप्प बस, तुझं बायकोचं बैल झाले.
हिस्सा. पाठवा. ए तू
मॅटर सॉल्व करतो
तुम्ही
कशी माझ्या
साहेब,
ए
देणार नाही
नवऱ्यावर बोलतो?
गप्पा,
हिस्सा.
साहेब करतो.
त्याला बायकोचं बैल करून ठेवलाय तू.
हो साहेब, त्यांना
बाहेर जा तू घरा,
हिस्सा
कोणाला लावू बघा काय आहे
घरा
घेतल्या मी
तुमचं
जा तू,
जाणार नाही.
तुम्ही बघून घ्या, आपलं मिटून
घरी जा तू इथून,
हिस्सा घेईन म्हणजे घेईन.
घेऊया.
जा इथून. नाही देणार जा.
हिचा बघा काय आहे.
साहेब, मला हिस्सा पाहिजे बाबांच्या.
अहो पण बाबा वारले तेव्हा ही आली नाही आणि आता हिस्सा मागते.
साहेब, मला बाबांच्या इथून हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे.
आपल्याला काही जास्त वाद घालत नाही, आपली बहीण येते त्यामुळे वाद नाही घालत, आपण काय त्या मिटून घेऊया.
अरे तुम्हाला सांगतो ऐका, तुम्ही लहानपणी मातीच्या ह्याच्यामध्ये खेळायचो तुम्ही, आता तुम्ही जमिनीच्या ह्याच्यामध्ये
अहो पण साहेब बाबा वारले तेव्हा ही आली नाही ना, आता हिस्सा मागायला आली.
मला बाबांच्या इथून हिस्सा पाहिजे साहेब.
तुझा मुसका फोडून साप आवाज बंद कर.
अरे पण बघा ना, आपण ही बघा हिस्सा मागते आता.
अहो हिस्सा नका मागू, सगळा तुमचा एकच.
मला बाबांच्या इथून हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे साहेब.
अहो तुम्ही माझा ऐका, तुम्ही
बाबा वारले तेव्हापासून आली नाही ना, आता कायच हिस्सा पाहिजे ना.
मी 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 बोलतो,
तू गप्पास, तुम्ही तर बायकोचा
तू जा.
मी पोलीस आहे,
बैल करून ठेवलाय.
हो हिला पाठवा घरी मग इथून.
आले तशी जा, देणार नाही तुला हिस्सा बिस्सा काय,
हिस्सा घेतल्या डाली मी जाणार नाही.
ऐका,
हो पाठवा हिला.
हिस्सा देणार नाही.
मी करतो, मी सॉल्व करतो, मी सॉल्व करतो सगळा.
साहेब तुम्ही हा साहेब तुम्ही यांना समजून सांगा, हिस्सा घेतल्या डाली मी जाणार नाही.
अहो ऐका तुम्ही,
तुला कसला हिस्सा पाहिजे आता?
बाबाच्या यातून माझा पण हिस्सा पाहिजे.
हा बाबा वारले तेव्हा तू कुठे होती मग?
साहेब, मला बाबांच्या यातून हिस्सा पाहिजे. यांना सांगा बाबांच्या यातून मला हिस्सा द्या.
आपण हिस्सा कसा देणार हिला आम्ही?
बाबा वारले तेव्हा ही
हिस्सा घेतल्या डाली मी
ही
आली
जाणार नाही.
आली नाही आणि आता हिस्सा
नाही आणि आता हिस्सा मागायला
तू तर गप्पस,
मागते.
आले. तू जा, जा घरा इथून.
नवऱ्याला बैल करून ठेवलाय.
अय
बहीण बाबाच्या यात तुम्ही
नाही देणार
घरी जा, आले तशी
नाही बोलायचा.
हिस्सा, हिस्सा नाही
हिस्सा बिस्सा काय नाही
हिस्सा घेतल्या
देणार,
नाही भेटणार तुला हिस्सा,
डाली मी जाणार नाही.
नाही देणार हिला हिस्सा.
नाही भेटणार हिस्सा.
जा.
साहेब, यांना सांगा बाबाच्या यातून हिस्सा घेतल्या डाली मी पण जाणार नाही.
आम्ही हिस्सा देणार नाही हिला,
मी बोलतो, मी पोलीस आहे, आवाज बंद कर.
तुम्ही मला हिस्सा द्यायला सांगा म्हणजे सांगा.
अहो आणि ऐका ऐका पाहिले, तुम्ही लहानातून मोठे झाले, तुम्ही मातीच्या घरापासून तुम्ही अख्ख्या रक्ताचं नातं तोडता.
आम्ही हिस्सा देणार नाही. हो मग समजायला पाहिजे ना तिला का तिने ती आवाज वर करून बोलते.
यांना पण समजायला पाहिजे.
अहो तू तू पण भाव आहे, तुम्ही समजून घ्या.
अहो पण बाबा दोघांचे आहेत ना, बाबा वारले तेव्हा ही आली नाही आणि आता हिस्सा मागायला आली.
बाबाच्या हातून मी पण हिस्सा घेतला तरी जाणार
अरे
आता हिस्सा मागायला पुरं पुरं आले ही.
नाही.
हा
तू तर गप्पच, बहीण बाबाच्या आहेत, तुम्ही बोलायचं काय काम नाही. घेतल्या डाली मी
नाही काय पण आले,
बाबा वारले तेव्हा ही आली नाही ना, आता हिस्सा मागायला
पण जाणार नाही.
बाबा वारले तेव्हा नाही आले ना, हिस्सा मागते आता.
आले का हिला हिस्सा बी देणार नाही.
ए तू तर गप्पच, बहीण बाबाच्या आहेत, तू नको बोलू.
जा तू घरा, घरी जा तू, घरी जा.
ऐ घरी जा, आले तशी हिस्सा देणार
मी
हिस्सा घेतल्या मी पण जाणार
नाही तुला, काय पण झाला.
मी मी सॉल्व करतो, मी पोलीस आहे, आवाज बंद, मुस्काट फोडील.
नाही. साहेब साहेब यांना हिस्सा द्यायला सांगा म्हणजे सांगा.
नाही नाही नाही, ऐका पहिले सगळ्यांचं ऐका.
बाबा वारले तेव्हा ही आले नाही आणि आता हिस्सा
हा
तू
मागायला आले
आता हिस्सा मागायला आले,
आमच्या दोघांमध्ये बोलू नको.
सकाळ सकाळ.
अरे देवा, डोक्याला ताण झाला, मुस्काट फोडील.
तू तर गप्पच.
हिस्सा देणार नाही मी तुला, हिस्सा देणार नाही साहेब, मी किती काय आलं तरी तुला.
घेतल्या डाली मी पण जाणार नाही, लक्षात ठेव.
ही अजिबात हिस्सा देणार नाही.
ए मी तुम्हाला सांगतो बाबा, डोका टेकतो, तुम्ही लहानातून मोठे झालं आणि तुम्ही मोठ्या घरासाठी करतो, त्याच्यामुळे आवाज बरोबर फोडून देतो.
हा मग आपले बाबा वारले तेव्हा ही कुठे होती मग?
बाबाई माझा पण हिस्सा काढलेला.
हिस्सा काढले तेव्हा बाबा वारले तेव्हा तुला हिस्सा नाही का दिसला?
बाबा वारले तेव्हा बाबा गेले तेव्हा समजलं नाही का?
हिस्सा घेतल्या डाली मी पण जाणार नाही.
आता हिस्सा मागायला आले.
आणि तू तर गप्पच, नवऱ्याला बैल करून ठेवलाय तुम्ही.
अरे देवा, कसं काय करू?
हिस्सा देणार नाही तुला किती पण काय होते.
अरे तुम्ही रक्ताचं नातं तोडता, रक्षाबंधन तुम्ही बाहेर भावा भावनीचं नातं तोडता हो, काय तुम्हाला समजा पाहिजे.
अहो पण साहेब बाबा आपलेच आपलेच बाबा, तर तिला समजायला पाहिजे ना, बाबा वारले तेव्हा नाही आली ना, हिस्सा मागते.
अरे हो बाबा मी आला, तू आला का बघायला तरी बाताना?
अहो पण हिस्सा घे आता, हिस्सा काला मागत?
मुस्काट फोडायचं साप.
हिस्सा घेतल्या डाली मी पण जाणार नाही साहेब. सांगा तुम्ही यांना समजून.
आम्ही पण हिस्सा कसा देतो बघतो ना.
तुम्हाला समजून सांगतो,
अजिबात हिला हिस्सा बिस्सा द्यायचा नाही आता.
हिस्सा द्यायचा नाही हिला.
जा तू घरा.
हिस्सा घेतला तरी मी पण जाणार नाही साहेब, यांना समजून सांगा.
ऐका पहिले वहिनी, तुम्ही इकडे या.
हिस्सा घेतला डाली मी जाणार नाही साहेब.
तू तिचा भाव आहे ना, सक्का भाव आहे, मुस्काट फोडेल खोटावराचा.
हो हो साका भाऊ. अहो पण बघा ना ती काय बोलते, हिस्सा मागायला आली. बाबा वारले तेव्हा ना हिस्सा मागला तुम्ही.
नाही नाही नाही, हे बघ, राखी बने तुझी बहीण आहे ती सक्की, रक्ताचं नातं आहे, एका आईने जन्म दिलाय ना तुला.
हा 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 मग तेच बाबा बाबा एकच आहेत ना दोघांचे, मग तेव्हा ती कुठे होती बाबा वारले तेव्हा?
हा मग नाही, मग तू तिला पण हिस्सा द्यायला पाहिजे.
मी पण
अहो पण बाबाच्या कार्याला कालाच आली नाही ती.
मला हिस्सा घेतला डाली मी पण जाणार नाही.
नाही
मी हिस्सा घेतला डाली मी पण जाणार नाही.
अरे तुमच्या पाया पडतो
आम्ही पण कसे देतो बघतो.
अजिबात हिला हिस्सा बिस्सा देऊ नका, हिला घरा पाठवून द्या.
बाई, तुमच्या पाया पडतो. जगामध्ये भाऊ बहिणी नाही, भावा बहिणीचं सगळे नातं तोडलेलं आहे. आणि तुम्ही
यांना समजायला पाहिजे ना भावाशी राहून कसा हिस्सा मागायला यायचा.
तुम्ही
भावाने पण समजायला पाहिजे.
अहो साहेब आले आल्यापासून तिने भांडण लावलाय.
ही दो
आणि तुम्ही रक्त
मला काय बोलते, बायकोला काय बोलते, तिचं चाललंय नुसतं.
ही दोघं पण माझ्याशी भांडतात साहेब.
तुम्ही रक्ताचं नातं तोडता. अरे भाऊ बहिणी नातं या एका घरासाठी तुम्ही लहानाचं मोठं झालं आणि तुम्ही मोठ्या घरासाठी रक्षाबंधन तुम्ही बाई भावा बहिणीचं नातं तोडता हो. हे बघ, राखी बने तुझी बहीण आहे ती सक्की, रक्ताचं नातं आहे, एका आईने जन्म दिलाय ना तुला. पडतो जगामध्ये भाऊ बहिणी नाही, भावा बहिणीचं सगळे नातं तोडलेलं आहे. आणि तुम्ही
यांना समजायला पाहिजे ना भावाशी राहून कसा हिस्सा मागायला यायचा.
भावाने पण समजायला पाहिजे.
अहो साहेब आले आल्यापासून तिने भांडण लावलाय.
आणि तुम्ही रक्त
मला काय बोलते, बायकोला काय बोलते, तिचं चाललंय नुसतं.
ही दो ही दोघं पण माझ्याशी भांडतात साहेब.
तुम्ही रक्ताचं नातं तोडता. अरे भाऊ बहिणी नातं या एका घरासाठी काय करायचं?
आपण ही आली कधीच आली नाही बा.
हा
ताई इकडे. ताई आम्ही जागेसाठी तुझ्याशी खूप भांडलो, आम्हाला माफ कर ताई.
दादा आणि वहिनी, मला पण तुम्ही माफ करा.
ताई माफ कर आम्हाला, परत नाही असं होणार.
माझ्याकडून पण दादा, मला काहीच नको तुमच्याकडून.
साहेब साहेब उठा ना एक मिनिट.
कुठं साहेब तुम्ही?
साहेब
जय देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे
ऐका ना ऐका ना, आमची चूक आम्ही मान्य करतोय.
मान्य करतो.
घेतो मुखात.
आम्ही आता नव्याने पुन्हा सुरुवात करू. आमचं
मोरया
साहेब
बहीण भावाचं नातं
मोरया
शांत बसा साहेब.
असंच टिकून ठेवू साहेब,
असंच आम्ही
सहारा, आधार आता तू आसरा.
टिकून ठेवू साहेब आम्ही नातं असंच.
साहेब शांत बसा.
साहेब शांत.
साहेब आम्ही असंच नातं टिकून ठेवू आमचं.
माझी फी द्या.
साहेब करतो करतो साहेब तुमची
साहेब आम्ही करतो करतो
साहेब देतो,
तुमची फी
साहेब,
साहेब फी देतो, फी
साहेब करतो आम्ही.
करतो आम्ही.
साहेब करतो करतो साहेब करतो, नक्की
अरे माझी फी द्या,
साहेब देतो.
करतो साहेब तुमची फी. या हो.
लवकर करून टाका.
तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान, पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो.